तर हे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत, बोनसाय. तर यात प्रस्तावना, व्याख्या, त्यानंतर इतिहास, बोनसायकरिता उपयुक्त झाडे, एवढी माहिती आपण आता बघूयात. बाकीची माहिती पुढच्या कंटिन्यू. तर आता आपल्या समोर हे इमेज ठेवलेली आहे, असे बरेच प्रकार आहेत आपल्या समोर आहेत. तर याला बोनसाय म्हणतात. तर बोनसाय ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी कला आहे. अलीकडे ह्याला व्यावसायिक रूप पण आलेलं आहे. हा एक व्यवसाय म्हणून जगभरामध्ये आता ख्यातकीर्त झालेला आहे. तर याची सुरुवात जर बघितली आपण तर अनेक वर्षापूर्वीपासून याची सुरुवात आहे. जापनीज लोक एक आपलं राष्ट्रीय ओळख म्हणून हे बोनसायची जगभरामध्ये त्यांनी एक खास मांडणी केलेली आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांची ओळख म्हणून या बोनसायकडे ते बघतात. म्हणजे पणजोबांनी हे लावायचं, आजोबांनी ते मेंटेन करायचं, वडिलांनी पुढे कंटिन्यू करायचं, मुलांनी ते बघायचं, मुलांनी पुढे पुढच्या पिढीला, त्याच्या मुलाला नातवाला द्यायचं. अशा पद्धतीनं 5-5 6-6 पिढ्या त्याच्यावरती काम करतात. म्हणजे ज्या पिढीतील सदस्य ते काम करेल त्याला त्याच्या आधीच्या पिढ्यांची आठवण येईल आणि तो पुढच्या पिढीला परत हे त्याच्या कुटुंबाची ओळख म्हणून तो पुढे देईल, अशी संकल्पना. आपण हंगामी फुलझाड लावतो, झेंडू, 3 महिन्यामध्ये संपतं पीक ना. आपल्या 4 वर्षांना आपलं आठवत नाही त्या ठिकाणी आपण कुठलं पीक केलं होते, आपलं आपलं आठवत नाही. हे तर मला तसं होत नाही. ह्या झाडाकडे जेव्हा तो बघेल तर घरातला सदस्य किंवा त्याची निगा राखेल, त्याची काही छाटणी करेल, त्याला पाणी घालेल, त्याला काहीतरी खत घालेल, ते तिकडे नुसता दिवसात एकदा बघेल त्यावेळेला त्याचे जे काही पूर्वज आहेत तर त्यांची तो आठवण त्या निमित्तानं काढेल, अशा संकल्पना आहे. त्याशिवाय बाकीचे पण उद्देश आहेत. पण ह्याला फक्त जापनीज लोकांनी सगळं हे वाढवले केलंय का, तर नाही. त्याला म्हणजे चीनी लोकांनी पण तेवढंच मोठं योगदान आहे. भारतीय लोकांनी पण हे चांगल्या पद्धतीनं अनेक वर्षापासून जतन केलेलं आहे. हा त्याच्या प्रस्तावनेचा भाग आहे. आपण इतिहासामध्ये पुन्हा ते अधिक विस्तृत बघू. तर आता व्याख्या. तर पसरट भांड्यामध्ये, कमी खोलीच्या भांड्यामध्ये मोठ्या झाडाची लहान प्रतिकृती करणं म्हणजे बोनसाय. आता हे बघा, हे पसरट भांड आहे, हे मोठं झाडाची लहान प्रतिकृती आहे. ह्या झाडाचं वय किमान 15 ते 20 वर्ष असेल, किमान म्हणतो. म्हणजे 15 ते 20 वर्ष झाड एवढंच असेल का?
हा, तर 15 ते 20 वर्ष झाड किमान 20 फूट वाढलेलं असेल, तेवढा त्याचा 15-20 फुटाचा घेर असेल आणि त्याची खोडाची जाडी कदाचित ते आपल्या कोवळ्यामध्ये, म्हणजे कवळा ज्याला म्हणतो आपण स्थानिक भाषेमध्ये, त्यात बसणार एवढं पण जाड झालं असेल कदाचित ते. तर एवढं हे वयोवृद्ध झाड हे लहान पसरट भांड्यामध्ये वाढवायचं, ह्याला म्हणायचं बोनसाय. तर मोठ्या झाडाची पसरट कमी खोलीच्या भांड्यामध्ये प्रतिकृती निर्माण करणं त्याला म्हणतात बोनसाय. तर बोनसाय हा शब्द बॉन आणि साय या दोन शब्दापासून बनला. बॉन म्हणजे पसरट भांडे आणि साय म्हणजे झाड, त्यात वाढणारं झाड किंवा रोप. तुम्हाला काय शब्दाला विचारतील, बोनसाय मधील बॉन म्हणजे टिंबा टिंबा आणि साय म्हणजे टिंबा टिंबा असं. तर ही झाली व्याख्या. व्याख्या कळाली? म्हणजे कमी खोलीच्या पसरट भांड्यामध्ये मोठ्या झाडाची लहान स्वरूपातील प्रतिकृती तयार करणं म्हणजे बोनसाय. आता याचा इतिहास. तर याला इतिहास किमान 1001 वर्षाचा इतिहास, 1000 ते 1200 वर्षाचा इतिहास आहे. सुरुवातीला चिनी लोकांनी ही संकल्पना मांडली. त्यानंतर भारताचं जर बघितलं तर भारतामध्ये 6व्या 7व्या शतकामध्ये की हिमालयामध्ये जे वास्तव्य करून असणारे त्यागीगण होते किंवा महाराज किंवा साधक होते, ते जेव्हा आता बर्फ पडतोय की नाही त्यावेळेला ते इतर ठिकाणी जेव्हा यायचे त्यांच्या सोबत ते काही अशा पद्धती झाडं घेऊन यायचे आणि ते मग इतर ठिकाणचा प्रचार करायचे. तर ती झाडं म्हणजे कुठली असायची, तर वामनाचं रूप म्हणून ह्या झाडाकडे ते बघितलं. वामन रूप हे विष्णूचं लहानसं रूप आहे. तर वामन वृक्षादी तनू अशा पद्धतीनं शब्दांकन त्यावेळेला केलेलं आढळून येतंय की वामन हे जे विष्णूचं लहान रूप आहे त्या पद्धतीनं केलेली कलाकृती असं याचा उल्लेख आपल्या ग्रंथामध्ये दिसून येतो. तशा पद्धतीनं तुळशीचं वृंदावन सजवणं हे आपण आपल्या भारतीय पद्धतीनं बोनसाय संकल्पना मांडतो. तर बोनसाय हे काही लोकांना वादग्रस्त पण वाटतं की हे झाड आपण खुरटवतो, ह्याला पाणी देत नाही, ह्याला खत घालत नाही, याची काळजी घेत नाही. मात्र हे वरकरणी बरोबर आहे. खोलात जर त्याची काळजी आपण मोठ्या झाडापेक्षा पण जास्त घेतो. त्याला दररोज पाणी घालणं किंवा एक दिवसाआड पाणी घालणं, याची निगा राखणं, ठराविक काळानं त्याच्यामध्ये याचं भांडं बदलणं, ह्याला खत घालणं, औषध घालणं, रोग कीड येत नाही हे बघणं हे करावंच लागतं. आता एवढासा इतिहास पुरेसा. तर इतिहास थोडासा वाढवून पुढे बघितला तर 9व्या 10व्या किंवा 19 शतकामध्ये विशेषतः याच्यामध्ये ब्रिटिश लोकांनी पहिल्यांदा 1909 साली 1909 साली ब्रिटिश लोकांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती बोन्सायचं प्रदर्शन भरवलं इंग्लंडमध्ये आणि तिथून त्याला खरा व्यवसायिक स्वरूपाचा भाग आला. हे 100 वर्षापूर्वीचं हे कालखंड आहे आणि तिथून जगभरात प्रसार होऊन आता बोन्साय जगभरामध्ये विक्री पण केली जाते. तर लंडनमध्ये 1909 साली ब्रिटिश लोकांनी ह्याला आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म मिळवून दिला आणि त्यातून ही संकल्पना पुढे राबवली गेली. आता ह्याचं महत्व बघितलं तर निसर्गाचं प्रतिरूप म्हणून आपण या ठिकाणी बोन्सायची संकल्पना राबवतो. निसर्ग सारणी जसं त्या कमी होत चाललेलं आहे, प्रदूषण याच्या ह्या निमित्तानं कमी होतं, झाडाची निगा राखली जाते, छंद जोपासता येतो, व्यवसाय म्हणून सुद्धा करता येते, विक्री करता येते, हे त्याचं महत्व आहे. आणि झाडाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण बदलतो. म्हणजे जो बोन्साय करेल का नाही किंवा निगा राखेल तो एक कुठली झाडं अशी कापत चालाय, त्याची कत्तल करत चालाय असं होणार नाही. तर तेवढी ती निगा राखेल तेवढे त्याचे भाव तयार झालेले असतात. हे सांगण्याचा मुद्दा आहे. त्यानंतर बोन्सायचा उपयोग झाडं जर म्हणाल तर या ठिकाणी वड, पिंपळ, उंबर, आंबा, चिंच, नारळ हे सुद्धा बोन्साय करताय. म्हणजे आता कौशल्य जास्त पाहिजे. शक्यतो आता बोन्साय करण्यासाठी ज्या झाडं आहेत त्यामध्ये गुण कुठले पाहिजे, त्याच्या गुण कोणते असावे? आवश्यक गुण बहुवर्षाई पाहिजे पहिलं. त्यानंतर कुंडीमध्ये वाढण्याची क्षमता पाहिजे, कमी जागेत ते वाढण्याची क्षमता पाहिजे. आता ही जी काही झाडं त्याच्यामध्ये क्षमता आहे. त्यानंतर छाटणीस प्रतिसाद देणारा पाहिजे, छाटणीस प्रतिसाद चांगला पाहिजे. त्यानंतर चौथं, वयोवृद्ध लक्षण दाखवायला पाहिजे त्यांना. वयोवृद्ध लक्षण म्हणजे खोडाच्या माध्यमातून कळतं, पानाच्या माध्यमातून कळतं, गाठीवरून जो आकार येतो त्याला त्यावरून वयोवृद्ध लक्षण आपल्याला दिसतं, सांगावं लागत नाही. नंतर त्याला आकर्षक पाने, फुले किंवा फळे असायला पाहिजे.
वयोवृद्धतेची लक्षणे म्हणतो पण दाखवायला पाहिजे. आता हे बघा, वयोवृद्धचं लक्षण दाखवतं बघा. असं झाड फांद्या वाढल्या झाल्या, पानं लहान झालेले, हे कुठलंही तुम्ही ह्यातनं घेतला तर हे वयोवृद्ध लक्षण दिसतं. त्यात मुळं दिसतात तिथं, त्यातून वयोवृद्ध लक्षण दिसतं. आकर्षक पाने म्हणजे पानं आकर्षक असतात. तुम्ही आंब्याचं जर केला तर त्याला तशा, संत्र्याचं केला तर लहान लहान फळं येतात त्याला, ते तेवढं त्याचं वैशिष्ट्यपूर्णता असते. आता ह्यासाठी स्रोत काय आहेत बोन्सायसाठीचे? त्याचे स्रोत कशापासून बोन्साय तयार करायचं? तर असं हे रोप आपण घेऊ शकतो बोन्सायसाठी. निसर्गाचं रोप, पिशवीमध्ये असणारं रोप असेल, हे रोप आपण घेऊ शकतो. तर हे पूर्ण उघड्या स्वरूपामध्ये तसं अपेक्षित नाही आहे, ते मातीसहित असायला पाहिजे रोप किंवा छाट कलम म्हणजे कटिंग असेल एखादं, अशा पद्धतीचं कटिंग आपण वापरू शकतो पिशवीमध्ये वाढलेलं, किंवा निसर्गामध्ये दगडाच्या फटीमध्ये तयार झालेलं बोन्साय वापरू शकतो. निसर्गातील अर्ध तयार बोन्साय, अर्ध तयार रोप म्हणूया आपण. म्हणजे हे जे काही मुळं आहेत, जे आपण कट करून ठेवले त्यामध्ये, तर तशी ती चिंबवलेली मुळं असतील. तुम्ही बऱ्याच बघताय जुन्या इमारतीमध्ये की इमारतीच्या फटीमध्ये किंवा देवळाच्या अशा काही भिंतीमध्ये अशा पद्धतीचे वाढलेले तुम्हाला दिसतील. म्हणजे तुम्ही हे समजा याचं वय 20 वर्ष असेल आणि तिथं ते वाढलेलं 10 वर्ष असेल, तर 10 वर्षात तयार बोन्साय तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला त्याला पुन्हा अधिक ट्रीटमेंट करायची गरज नाही. आपण त्याचं पुढं जाऊन बघणार आहोत की कशी त्याला वळण देतात, मुळं कशी तारणी बांधतात, हे बघणार आहोत. म्हणजे थोडक्यात ह्या झाडाला काय करतात की खत आणि पाण्याचा पुरवठा कमी करतात, त्यामुळे झाड त्याचा पसारा जास्त वाढत नाही, वय मात्र वाढत जातं, अशी संकल्पना आहे. मग हे आपण त्याला तार बांधून जे काय आवळतो मुळं कुणी, ती जर लाकडाच्या फटीमध्ये, दगडाच्या फटीमध्ये नैसर्गिक तशी जर आवळलेली असतील तर तेवढं वय त्याचं वाढतं. पिंपर किंवा उंबर, पिंपरणी ही झाडं जे काही वाढतात इमारतीच्या अशा फटीमध्ये, तर त्या ठिकाणी त्याचं वय तेवढं वाढलेलं असतं. अशा पद्धतीनं हे निसर्गात तयार असणारं बोन्साय आपण घेऊ शकतो. याच्यामुळे आपल्याला हे जे श्रम वाचतात आपले, तेवढी वेळ वाचतो. तर असे हे आता आकार आपण पुढच्या टप्प्यात बघणार आहोत. तुर्तास एवढी माहिती पुरेशी आहे. काय शंका असेल तर विचारा. ठीक आहे.